सुक्याकचऱ्यातील प्लास्टिक अतिशय धोकादायक असते, ते कुजतही नाही. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका उद्भवतो. प्लास्टिक वापर टाळणे किंवा ते योग्यरित्या बाजूला ठेवून रिसायकलिंगसाठी अवनी संस्थेकडे द्यावे, असे आवाहन निवास नलवडे यांनी केले. ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था तसेच महानगरपालिका व अवनी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने चिंतामणी पार्क येथे 5 जून पर्यावरण दिनाचे औचित्य साधून सुका कचरा संकलन उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्थानिक नागरिकांना सुक्याकचऱ्यातील प्लास्टिक अतिशय धोकादायक असते, ते कुजतही नाही. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका उद्भवतो. प्लास्टिक वापर टाळणे किंवा ते योग्यरित्या बाजूला ठेवून रिसायकलिंगसाठी अवनी संस्थेकडे द्यावे, असे आवाहन निवास नलवडे यांनी केले. सदाशिव पुंडे यांनी प्लास्टिक कचरा दुष्परिणाम याविषयी प्रबोधन केले. प्रास्ताविक जैनुद्दीन पन्हाळकर, प्रकल्प समन्वयक व सूत्रसंचालन संजीव सलगर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मा अनुराधा भोसले यांचे मार्गदर्शन लाभले. सदर नागरिकांनी दर गुरुवारी सुका कचरा अवनीकडे देण्याचा निर्णय घेतला. या उपक्रमावेळी सुधा पाटील माई, रेखा सलगर, तृप्ती सलगर, निलिता मगदुम, मधुरा मोहिते, अंजली चव्हाण, वैशाली राऊत, आनंदी राऊत, सबिया शेख, नयन जाधव, ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेचे रामचंद्र गायकवाड, बाळासो रावळ, वसंतराव पाटोळे, राजाराम खोंदरे तसेच श्रीराज होळकर आरोग्य निरीक्षक, आशिष मांजरे मुकादम, योगेश बनसोडे मुकादम उपस्थित होते. लोकहिरा न्यूजसाठी गणेश नारायणकर.